I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow
नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare Vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आहे 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन आणि त्याचप्रमाणे गोकुळाष्टमी हा सण आहे. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गोकुळाष्टमीचा मस्तपैकी सण साजरा केला जातो रात्री 12च्या नंतरनी. चला मग आता थोडीशी तयारी दाखवतो मी तुम्हाला. आता पहिले बघा दादरला किती गर्दी आहे. हे बघा गर्दी. आता ह्याच गर्दीने मी आलोय वरती. बाजार केलाय, फुलं बिलं घेतल्यात. बघितले किती गर्दी आहे. आता चला दादरवरून काय काय मी घेऊन आलो ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथं दाखवतो आणि नंतर आपण वर्गणी मागायला जाऊ. वर्गणी पण आपण बघूया आता. काल पण नाही काढली, आज काढू. आजच लास्ट दिवस आहे गोकुळाष्टमीचा, तर आपण जाऊया आता बाहेर. पाऊस पण पडतोय मस्तपैकी. ठीक आहे, चला मग सामान तुम्हाला दाखवतो काय काय मी बाजार केलाय ते. मस्त आंब्याची टाळं आणल्यात, मिक्स फुलं आणल्यात आणि हे 4 मोर पीस आणलेले आहेत पाळण्याला लावण्यासाठी. आणि त्याचप्रमाणे झेंडूची फुलं. चिकीबाई चालले, त्या दिदी आणि चिकीची बहीण ह्यांचं चाललंय ते ववणं. चला मग तोपर्यंत, आणि आईचा चाललाय स्वयंपाक. चला वर्गणी मागून येतो, किती वर्गणी होती हे तुम्हालाही दाखवतो मी. 4-5 घरे आहेत आपली, बाकीचे आता बरेच म्हणजे आपल्या गल्लीतली माणसं ही बाहेर गेलेत राहायला आणि जेमतेम म्हणजे सगळे अर्धे तरी भाडोत्री लोक आहेत. तर बघूया आपण आपल्या ज्या स्वतःच्या रूम आहेत त्यांच्याकडून आपण वर्गणी मागूयात आणि भाडोत्रीकडून पण मागूयात. चला निघूया इथून पहिलं.
A few moments later.
चला बाबा, झालं वर्गणी काढून झालो पावसामध्ये, ते पण भिजलोय. आता बघूया किती कलेक्शन झालंय ते आणि बाकी आपला ह्या खर्च निवू हे करूया, मिळून घेऊया. चला पहिली तयारी करू, अजून मला भरपूर काम आहेत. लाईट लावायचे, 2 फोकस लावणार आहेत. 2 फोकस लावतो, एक साऊंड आहे तो छोटासा, तो साऊंड आणून लावतो. मग जरा माणसं सगळे म्हणतात जरा शांत शांतता आहे, तर आपण त्यांचेच आता शांततेत मस्तपैकी एक कार्यक्रमाचा उत्साह आणूया.
केवढा उजेड पडतोय, पडतोय ना? बस. बऱ्यापैकी असा उजेड केलेला आहे. दोन फोकस लावलेत मस्त पैकी. असा उजेड म्हणजे घरापर्यंत. आणि हा डेक घेतलाय आपण. असं झालंय आता. आता थोड्या वेळात इथं आपल्याला पताका लावायचा आहे. मस्तपैकी पताका आणि फुगे लावले, हा एकच नंबर झाला मग कामच. अशा प्रकारे आता फुगे बिगे लावून झालेले आहेत. आणि पुण्याहून विघ्नेश आलाय. ओ. आता यांच्या तयारी चालल्या, फुगा बिगा बांधून. आता बऱ्यापैकी झालेलं आहे. आता इथून पुढं आता पावसाने तर काय चांगला जोर मारलेला आहे. आता काय बघूया. पावसाने फुलं धुमाकूळ घातलेला आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा. असं चाललंय बघा पडदा, कारण पाऊस काय अजिबातच थांबायला मागाना, त्याच्यामुळे काहीतरी. हा तिकडं सोडा, पण खाली बांधतो म्हणजे तिकडं पाणी पडेल.
एक वर बांधा, एक खाली बांधा. घेतो रुमाल.
थांब थांब, नाही तो रुमाल त्याच्यात ठेवायचंय.
बांधलं तर काढा.
चला आता.
ते तुझं बांधलं काढा.
झालं तर काय करतो? जे आपले आहे ते काय.
त्या हंडीचा. नाही, आणि मला वाटत नाही आज होईल.
पायात अडकायचं, पायात. हा, त्यातून अगं ते अंगुला, ते अंगुला.
पकडा नीट बघ, कृष्णा पाडू. हा, एक नंबर. इकडे दाखव.
अजून हे करायचं की मुकुट.
मुकुट, मुकुट.
असं घालून ते छोटं करायचं.
दाखव. हा, बरोबर, एक नंबर बसलं सगळं.
हा, ते टाकत.
असू दे, असू दे.
एकदम फिट.
दाखव.
एकदम फिट बसलं.
थांब, दाखव.
ते हातचं पानं.
अगरबत्ती एक पण नाही इथं.
थांब थांब, अजून बाकी की. वटी ठेवू दे की.
चला, चालू करूया आपण पाळणा आता.
छत्री बंद करा,
आलास तो, आलास त्याच्यात. चला, आतापर्यंत सगळं झालेलं आहे, पण हा पाऊस, पावसाने खूपच हैराण केलेलं आहे यावेळी. ओ अण्णा, खोबरं काढलं का? द्या ना काढून एक वाट नाही तर.
आता जरा आपण हांडी वर चढूया. आणि विघ्नेश, विघ्नेश खुश आहे. आता आम्ही वर चढता नाही का?
हा, धरल ते. धर.
अकेले मटकी फोड़ोगे क्या? अकेले मटकी फोड़ोगे?
नाही, दोनों.
धर.
अभी.
चला, फायनली तर आपल्या हंडी फुटलेली आहे. चला, हंडी फोडून देखील झालेली आहे, कारण आपल्याला मोबाईल धरायला, व्हिडिओ धरायला कोण नाही आहे, त्याच्यामुळं फटाशीर उरकून घेतलं. आणि पाऊस पण त्या ठिकाणी थांबला होता, त्याच्यामुळं म्हणलं लवकरात फटाफट आपलं उरकून घ्यावं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. बाय. नेक्स्ट व्हिडिओ तर आपण लवकरच भेटू.